तो बघा तो बघा तो बघा, उडला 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 उडला.
तुझ्या आईला रेकॉर्डिंग चालू कर.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta Marathi YouTube चॅनलमध्ये मित्रांनो सकाळ सकाळ स्वागत आहे तुमचं. मी आलोय सावर्ड्यात मतेच्या गावी. मते हा माझा शाळेतला बालपणीचा पण मित्र आहे आणि क्लासमधला सुद्धा मित्र आहे. विपुल झोपलाय, बाकीची सगळी पोरं झोपलेत. आम्ही असेच सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला, म्हणजे गाव कसं आहे बघायला मी मतेबरोबर चाललोय. आपण कुठल्या दिशेने चाललोय आता?
आपण झालोय पठारावर वरती.
आम्ही चाललोय पठारावरती. तर पठारावर जे काही बघण्यासारखे आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि गावात ज्या छोट्या छोट्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत पावसातल्या त्यासुद्धा मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर मला लाईक नक्की करा.
नंतर आंघोळ करून यांना देवळातून घेऊन ये. रोड आहे, सीधा रोड आहे.
हां माहिती आहे.
दोन रोड फुटते आहे, तिकडे जाशील कासारवाडी.
नाही नाही.
टर्निंगला जा, लेफ्टला, डाव्या हाताला.
तर मित्रांनो पठारावर जायला हा असा रस्ता आहे आणि मस्त बघा बाजूला दुतर्फा झाडी आणि पाऊस सुद्धा भरलाय सकाळ सकाळ. आयला वाजले सकाळची साडेसात आणि एकदम गार वातावरण आहे. रात्री सुद्धा खूप गर्दी होती मित्रांनो.
इकडेच आहे. आता इकडून परत यायचं नाही, इकडून जायचं.
हा धुतो चल.
हा हा मग बस आम्ही इथे इकडे पुढं.
तर मित्रांनो सकाळ सकाळी लागलाय वाल मध्ये जाताना, इकडून आलो आम्ही आणि हा वाल लागलाय, वालातून चालतो. सकाळी सकाळी मजाच वेगळी आहे. आम्ही जाणार आहोत पठारावर, बघू तिकडे काय बघायला मिळतं. आता मोराचा आवाज येत होता सकाळ सकाळ. मित्र इथं मोर बघायला मिळतात असं दादा बोलत होता. बघू आता मोर सुद्धा बघायला मिळतात का. आणि सकाळी सहा वाजता जाऊन त्याच दादानी खेकडी आणलेत, खेकडी सुद्धा दाखवतो तुम्हाला. एक दहा एक सात आठ खेकडी मिळाले. रात्री आठ नऊ वाजता जाऊन त्यांनी हे लावले होते, टोके लावले होते खेकडी पकडायला, तर खेकडी सुद्धा मिळालेत. मी तुम्हाला दाखवेल ते. आता बघूया तात्पुरती बघायला काय मिळतं. तर चला.
मित्रांनो, आम्ही पठारावर चाललोय आणि आता जाता जाता मोराचा एवढा आवाज येत होता ना, म्याव म्याव असा जोर जोरात आवाज येत होता. जर नक्की मोर जर बघायला मिळाला ना, मी तुम्हाला दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. किती जोरात आवाज, असं वाटत होतं आत्ता इथून हाकेच्या अंतरावरून आवाज देतोय. शंभर मीटर अंतरावरून जवळजवळ आवाज येत होता आणि जोरात होता आवाज. तर मित्रांनो, इथून कुठून तरी आवाज येत होता. आता मी तुमच्याशी हळू बोलतोय कारण आपल्या आवाजाने तो लांब जाऊ शकतो. दादा मला घेऊन आलाय आणि दादाला इथली सगळी माहिती आहे. तो बघा, तो बघा, तो बघा, उडला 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 उडला, तो बघा.
आला.
अरे बापरे, हा काय मोर होता यार. हा खतरनाक मोर होता, कसला उडत उडत गेला. आणि मी तुमच्याशी बोलता बोलताच उडत गेला तो. मला वाटलं बघायला मिळतोय की नाही, आणि त्या क्षणातच उडत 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 <laughs> आणि लय भारीच. आम्ही गेलो होतो मागे त्याच्या, पण तो तिकडे नसणार. आता पुढे जाऊन बघूया अजून आपल्याला कुठे मोर बघायला मिळतो का. दमायला झालंय कारण ही चढण खूप आहे. तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो. तर मित्रांनो, आपण इथून खालून आलो एकदम. हा समोरचा नजारा असा, सगळे डोंगर दिसत आहेत, ही डोंगर रांग आहे. सकाळ सकाळ दादा आम्हाला कुठं नेतोय पठारावर. अजून पठार हाय कुठं काय समजत नाही, अर्थच नाही आम्हाला. पण हा मोर बघायला मिळाला. <laughs> पाऊस सुद्धा आलाय. मी आला जो पाऊस आला. हा पाऊस सुद्धा आलाय, दिसत असेल किती मस्त असं वातावरण तयार झालंय. ढग एकदम काळे झालेत, म्हणजे आज पाऊस जोरात असेल. आणि तसं पण कोकणात अतिवृष्टीचा इशारा दिलेलाच आहे. आणि दमायला होते कारण असं वाटतं आम्ही कुठल्या तरी ट्रेकला आलोय. त्या लेफ्ट साईडला सुद्धा पूर्ण सावर्डा दिसतोय, मस्त.
तर मित्रांनो आम्ही टाकीवर आलो आणि टाकीवरून हे बघा काय दृश्य दिसतंय वरून, मस्त शेतं दिसत आहेत खालची. इकडे आता एवढी झूम क्वालिटी नसल्यामुळे ते माणसंसुद्धा आहेत, बैल म्हणजे गुरंसुद्धा आहेत. आणि या साईडला ही सह्याद्रीची रांग आणि पाऊस एकदम पडतोय, त्यामुळे धुकं झालंय सगळीकडे. मस्त हवेत गारवासुद्धा आहे, भारीच वातावरण झालंय. मित्रांनो ही बिल्डिंग दिसत असेल, फोकस करतो थांबा. हां, इथं बिल्डिंग आहे, ही आहे सावर्डा. इथून पुढे मग हे जे हॉटेल दिसतंय याचं नाव काय मते?
अग पॅसिफिक हॉटेल.
पॅसिफिक हॉटेल आणि आगवा गाव. आणि मग इकडून हा मुंबई गोवा हायवे आहे. ॲक्च्युली हे जे दिसतंय हॉटेल वगैरे ते मुंबई गोवा हायवेचं आहे. आणि हा इकडे मस्त असं पठारावर आलं, इथूनच दिसतंय एवढं लांबचं. आता तुम्हाला एकदम छोटं दिसत असेल, मी झूम करून दाखवलं होतं. आणि पाऊस काय थांबत नाही मित्रांनो. आता दादा बोलतोय, दादा पुढे गेलाय, इथून दिसेल दादा तिकडे चालतोय. आम्हाला बोललंय राईट साईडला चाललं, तर बघू आता त्याच्या मागेच चाललंय. आता वाजलेत आठ, बघू पुढे काय काय बघायला मिळतं. मित्रांनो आपण आलोय आता पठारावरच्या टाकीवर. मित्रांनो वर जातो, पाऊस आलाय, भिजन मी. तर मित्रांनो आम्ही जाऊन आलो, मोरबीर बघितलं आणि आम्ही आता बसलो इथे. आंघोळ विंघोळ झाली आमची. इथं हा राणा बसलाय, इथे मते बसलाय, इथे विपुलचा भाऊ बसलाय आणि मी मध्ये आहे. बाकी विपुल आणि योगेश गेलेत बाहेर त्या बारकीला घेऊन दुकानात, आणि तितक्यात आज जोरात पाऊस आलाय.
तुझ्या आईला रेकॉर्डिंग चालू कर.
मित्रांनो पाऊस बघा कसा मुसळधार आला एकदम, आई आई एकदम मुसळधार पाऊस आलाय. तर मित्रांनो आम्ही आता सर्वजण चाललो नेटकेश्वर मंदिराला भेट द्यायला. मी आधी कधी गेलो नव्हतो, मग ते आम्हाला घेऊन चाललंय. तर सगळे आहेत आता. विपुल आणि वैभव मगाशी नव्हते, बारकीला काहीतरी खाऊ घ्यायला गेले होते, आता ते सुद्धा जॉईन झालेत. तर आम्ही नेटकेश्वर मंदिराचं दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहोत सावर्ड्यामधलं नेटकेश्वराचं मंदिर. तर चला जाऊया आपण नेटकेश्वर मंदिराचं दर्शन घेऊया.
तर मित्रांनो आम्ही असे चाललो इकडून. लेफ्ट साईडला बघा कसं शेत नांगरून ठेवलं, असं छोटासा रस्ता आहे. मेन रोडवरून आम्ही आलो आणि मग राईट मारलं. नेटकेश्वर देवस्थानाला भेट देतोय आपण. आणि त्या मंदिराचं बांधकाम अजून काही पूर्ण झालं नाही. बाकीची सगळी मंडळी पुढे चालत आहेत, मस्त वाटतंय. तर मित्रांनो आपण मंदिराच्या इथं आलोय. हे समोर दिसत असेल हे नेटकेश्वराचं मंदिर. नीट दाखवतो, हे नेटकेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो. बांधकाम बऱ्यापैकी झालेलं आहे पूर्ण. बाजूला ही एक खोली आहे, आता ही देवस्थानाची खोली असेल कदाचित. तर आपण इथे आता पाय धुणार आहोत आणि मग मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो हे आहे नेटकेश्वराचं मंदिर. आपण आता चाललोय. आपल्या काही मंडळी पुढे गेलेत. त्यात आज आषाढी एकादशी असल्यामुळे आम्हाला वाटलं गर्दी असेल, पण गर्दी नाही आहे. इथे नंदीची स्थापना आता तात्पुरती इथं गेलेली आहे. आपण त्याचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो हे आहे नेटकेश्वराचं मंदिर. असं बांधकाम चालू आहे. बापरे. तर मित्रांनो ही आहे नेटकेश्वराची पिंड आणि बांधकाम चालू असल्यामुळे खोदकाम चालू आहे इकडे जरासं. तर मित्रांनो इथून असं जायला जागा केली.
तुमचं काम नसेल जरा तिकडे जरा जरा.
तर मित्रांनो आम्ही दर्शन घेऊन आलोय आणि आता <laughs> इथे शेती लावतात बघा. इकडं इकडं याला इकडं.
ते म्हणते आता कुठे पण इकडे तिकडे येते अशी, दारातली पण ठेवत नाही.
हा
त्यालाच नावच आहे दारची भाजी.
मग ती दारात उगवायची म्हणून तिला दारची भाजी बोलायची.
हम्म. हिला पण दारचीच भाजी.
मग हे कशाला बांधून ठेवलंय इथे चौकोन?
ते डुक्कर येतात ना रात्रीचे.
डुक्कर यात भाजी आहे काय?
हम्म, गाई
वेली विली लावले असतील.
हा काकड्या किती होतील आता?
होय काय?
काकड्या गणपतीत आहे ना, गोणे गोणे भरून काढतात.
अच्छा. तर मित्रांनो आपण आलोय दारची भाजी काढायला.
बघू. तर इथं हा बघा गेट आहे हा असा.
मुलाची भाजी,
कुठली कुठली भाजी लावली
मुलाची भेंडी आहे, भेंडी, दारची, मुला. ही मुलाची, ही ही मुल्याची, ही मिरची, हा ही ही दारची भाजी आणि ही भेंडी मोठी आहेत ती.
कुठे? ही कुठली मिरची, हे मोठी भेंडी आणि ही दार.
ही दारची
अच्छा,
भेंड्या तिकडे मोठी आहे, तिकडून काढूया.
आता ही काय
ही दारची,
दारची आहे का? मग ती मोठी झालेली काढतोय आपण.
कोणती भाजी आहे?
ही दारची ओके, मोठी झालेली काढ.
दारची. मुळ्याची?
ती ही हे काढ, इकडची अख्खे काढा.
हे बाकीचे आत्ता आलेत,
मला नाही माहिती बाबा, मी येतो अख्खे.
राणा, योगेश, विपुल.
नाव चांगली घे जरा लोकांची.
हो, तेच काम आहेत आम्हाला.
हे बारा तोडशील ना,
त्याला स्वतःचं वजन झेलतोय.
पृथ्वीवर जड झालाय.
<laughs> अजून किती काढायचे?
अजून काढ, मोठी मोठी पप्पे काढ, ही मोठी काढ, हे मोठे काढ ना.
ही बाई,
ही
तुला पाहिजे किती?
मला माहिती नाही, मम्मी बोलली मुळ्याची सगळी भाजी काढून आण जेवढी आहे ती.
रवी
हा हा.
एवढे आहे तेवढे बोलले. हे कौले आहे, जरा फोन कर, कौले आहे पण इथे.
मग तू काय तिकडे गाडी टाकतोस की काय? तर मित्रांनो आता भाजी काढून झाले, आम्ही चाललोय भाजीची जी खाली देठाला जी माती असते ती आपण धुवायला चाललोय. भाजी इथं धुतले,
कुठे? हा चालला ना.
ती पण गाडी ती पण धु ना, माती लागली तर ती नाही धुवायची, मग कमी होईल ती जागा अजून तुला.
ये ना घरी परत इथे घाल.
पुढे जा खाली.
पुढे खाली
इथे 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 धु.
थांब थांब थांब.
थांब, हलू नको.
तिकडे तिकडे.
आहेत का?
माती जाऊ दे, नंतर धुवून दे ना.
काढ जरा, काढ.
माती जाऊ दे.
सर्वांना खाऊ का? हो हो, पाऊस पडला आता.
गोड नाही लागत आहे.
तर मित्रांनो दादा आता आम्हाला भारंगीची भाजी दाखवणार आहे. अच्छा, तर मित्रांनो ही जी भाजी आहे ही भारंगीची आहे. आम्ही आता ही भाजी काढतोय. गावी आलात ना तर अशा भरपूर भाज्या तुम्हाला भेटतात, रानभाज्या. ह्या मत्तेच्या हातात बघा दिसत असेल. कसली भाजी आहे रे?
थांब रे.
फोटो नंतर काय का?
ही दारची भाजी आहे, आतमध्ये मुळा आहे.
आणि मुळा आणि हा मते आणि हा.
आणि आमचा रान आहे.
आपण आलोय आता या पठारावर. हा पठार आहे इथला. सगळे इथं आता फोटो काढणार आहेत. इथून जो नजारा दिसतो ना, एक नंबर नजारा दिसतो, दिसत असेल. सगळे फोटो काढतात,
हे जरा
ते काय रे तिकडे कुठलं तो पॅसिफिक हॉटेल.
दिसत असेल इथून पूर्ण. इकडे पॅसिफिक हॉटेल आहे आणि हायवे आहे ॲक्च्युली.
ऋतिक या साईडला मध्ये इकडे
आंब्याचं झाड इथे
तिकडे बघ, तिकडेच बघ, जसे करत तसंच करा.
भारी वाटतंय.
मी पण का
आमचं जुनं घर होतं बागच्या साईडला ना भरलं होतं, तिथं कापला त्याला आणि ती अख्खी इकडे होती, कापून सोलून
हो.
कार्य आहे.
सगळं काढून तिथं घेतलं असतं.
हम्म?
दोन अडीच वाजलं.
तर मित्रांनो, आमची भाजी आणून झाले. दादा गेले भाजी घेऊन, आम्ही मागे गेलो होतो आणि पाऊस सुद्धा आलाय. आधी काही पाऊस आलाच नाही, आता खूप पाऊस आलाय. नशीब मतेनी छत्री वगैरे आणली होती, नाही तर मतेचं तर वाटोळं झालं असतं मला वाटतं पावसात भिजून. मित्रांनो, समोरचा नजारा बघा, मस्त अशी पायवाट आहे, म्हणजे रस्ता आहे आणि दोन्ही साईडने दुतर्फा ही झाडं आहेत आणि मध्ये पाऊस पडतोय पूर्ण सगळीकडे. या साईडला शेत आहे, भारी फिलिंग आहे ही. आणि आमचं घर या साईडला आहे, लेफ्ट साईडला. राईट साईडला एक वाडी आहे आणि या साईडला हे घर आहे मतेचं. आता आम्ही घरी जातो आणि जरासा आराम करतो, बघू आता मके शिजवून सुद्धा खायचेत. <laughs> मगाचं सीन. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता नेटेश्वर मंदिराला भेट द्यायला, नेटकेश्वर.